त्यांच्या नावे करण्याबाबत आपण लढाई लढत आलेलो आहोत. तुम्हा सगळ्यांना आठवत असेल, सगळे वयोवृद्ध शेतकरी आहेत. या तालुक्यामध्ये अनेक लोकांनी हा गायरान जमिनीचा प्रश्न त्या ठिकाणी उचलून धरला होता, परंतु ते फक्त कार्यक्रमाच्या निमित्ताने तुमच्या ताकदीचा वापर करून त्यांनी तुमची शासनाकडे कधीही तुमच्या अतिक्रमणाच्या बाबतीत पाठपुरावा केलेला नाही. असा एखादाही कागद त्यांच्या बाबतीत जर या ठिकाणी कुणी मला दाखवला तर आपण त्यांची बिनशर्त काही म्हणताना ती करायला तयार आहोत. मी पोटतिडकीने, म्हणजे एखादा माणूस कसा झपाटलेला असतो तसा फक्त शासकीय गायरान जमीन एवढाच एक विषय घेऊन गेल्या 25 वर्षापासून तुम्हाला बरोबर घेऊन लढत आहे. ते लढत असताना तुम्हाला वेळोवेळी त्याचा रिझल्ट पण आपण दिलेला आहे. आपण शासनाच्या रेकॉर्डवर आहेत का नाही हे पण तुम्हाला वेळोवेळी दाखवलेलं आहे. मी कुठलाही डॉक्युमेंट, कुठलाही कागद असा झाकून ठेवत नाही. माझा प्रत्येक कागद, त्या कागदाची झालेली पूर्तता, त्या कागदावर झालेली कार्यवाही हे सगळ्यांच्या समोर आपण देत असतो. तुम्ही सगळ्यांनी विषय सोडलेला असतानाही आपल्या तालुक्यामधल्या काही जमिनीमध्ये काही राजकीय षडयंत्र वापरून त्या ठिकाणी सौर पंप, सौर ऊर्जा म्हणजे त्या प्लेटा असतात ना लाईटी तयार करायच्या, त्या प्लेटा त्या गायरान जमिनीमध्ये आल्या पाहिजेत असा एक वर्ग या ठिकाणी कार्यरत होता. त्यांना काही अंशी यश पण आलं होतं. मग ते आमची टाकळीची जमीन असन, आमच्या शिराळची जमीन असन, सराटे वडगाव असन, सोलापूरवाडी असन, या जमिनीवरती त्यांना सोलर प्लांट उभा करायचे होते. धामणगाव एक होतं, तो सुद्धा विषय मी कोर्टात जाऊन हाणून पाडलेला आहे. तदनंतर कोर्टाकडं परत एक पिटिशन दाखल केलं की आम्ही जे प्रलंबित आमच्या प्रकरणं आहेत, आम्ही गेल्या अनेक वर्षापासून तुमच्या बरोबर जो पाठपुरावा करतो त्या बाबतीतचे जे आमचे प्रलंबित प्रकरणं आहेत ते प्रकरणावरती निर्णय घेण्यात यावा आणि तसे आदेश माननीय जिल्हाधिकारी बीड यांना देण्यात यावेत, अशा पद्धतीची आपल्या भाषेत म्हणायचं केस मी औरंगाबादच्या उच्च न्यायालयामध्ये दाखल केली होती. 14 ऑगस्ट 2024ला त्यावर निकाल झाला होता, परंतु त्या निकालामध्ये महामहिम कोर्टाने ते किती दिवसात नियमित करावेत असे काही आदेश दिलेले नव्हते. त्या अनुषंगाने मी परत त्याच्यामध्ये डबल पिटिशन दाखल करून 20 सप्टेंबरला महामहिम उच्च न्यायालयाने आपले असणारे प्रस्तावित गायरान जमिनीवरील अतिक्रमणाबाबत 90 दिवसामध्ये निर्णय घेण्यात यावा असा स्पष्टपणे आदेश माननीय जिल्हाधिकारी बीड यांना दिलेला आहे. त्याची ही कॉपी, म्हणजे ही कॉपी जी आहे ही कॉपी काही मी तयार केलेली नाही. तुम्ही इंटरनेटवर जा, इंटरनेटवर गेल्यावर ह्या केसचा नंबर टाका. या केसचा नंबर टाकल्याच्या नंतर तुम्हाला ते इंटरनेटवर ओपन होईल. हे काही मी कागद हाताने तयार केलेले कागद नाही आहेत. तुम्ही इंटरनेटवर जाऊन सुद्धा याचा हा पेपर तुम्हाला मिळू शकतो. मित्रांनो, मी तुमच्याकडनं कसलीच काही अपेक्षा न करता जसं मिळेल त्या पद्धतीने, जशी काही मला बाजू रेटता येईल त्या पद्धतीने मी वेळोवेळी बाजू रेटीत आजपर्यंत आलेलो आहे. त्याचा हा कागद म्हणजे हा कागद आहे. 90 दिवसामध्ये माननीय उच्च न्यायालयाने जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे की जे आपल्याकडलं प्रलंबित प्रकरण आहेत ते प्रलंबित प्रकरण तुम्ही निकाली काढा. आता 90 दिवसामधले दिवस गेले किती तुम्ही लक्षात घ्या. आता 90 दिवसामधले दिवस गेले किती? 20 तारखेला निकाल लागलाय. आज तारीख किती आहे? हे 7 आणि ते 10, 17 दिवस गेले. म्हणजे आपल्याकडे शिल्लक किती दिवस राहिले? 73 दिवस. ही बैठक बोलवण्याचं कारण असं आहे, याच्यामध्ये गट तट राजकारण संघटना कृपया कुणीही येऊ देऊ नका, कारण ह्या संघटना गट तट हे कधी तयार होते. आज एक गुंठा जमीन आपल्याला घर बांधायसाठी घ्यायची असेल तरी तुमची माझी कुणाचीच त्या ठिकाणी ताकद लागत नाही. आपण अनेक वर्षापासून ह्या जमिनी कसतोय, बरोबर? त्या जमिनी आपल्या आता हातातोंडाशी आलेल्या आहेत. तुमचे राजकीय गट तट निर्माण करून ह्याच्यामधून कुणाला कुणी कुणाच्या म्हणजे पोटावर पाय देण्याचा प्रयत्न करू नका. गायरान मी या ठिकाणी जबाबदारीने सांगतो, लावरे तिकडे हे बघ करण्याबाबत मी आज संघटनेची बैठक बोललेली नाही. मी जाणून बुजून तुम्हाला जबाबदारीपूर्वक परत परत सांगतो, बाबासाहेब माळी कुठे होता नाही आता गेला कुठे, की ही बैठक मी फक्त गायरान जमिनी धारकांची बोलवलेली आहे. याच्यामध्ये कसलाही गटतट नाही. त्या अनुषंगाने मी सगळ्यांना विनंती करतो की तुमच्यातले आपसातले माझ्याबरोबर जर काही तुमचे मतभेद असतील ते सुद्धा मतभेद ह्या ठिकाणी ठेवू नका. तुम्ही जर या ठिकाणी मतभेद ठेवण्याचा प्रयत्न केला ह्याच्यात माझी काही नुकसान होणार नाही.
पण छोट्या छोट्या एखाद्या शुल्लक एखाद्या माणसाची जर नुकसान झाली तर ती नुकसान त्याच्या आयुष्यात कधीच भरून येणारी नुकसान असणार नाही. शेवटी तो इतक्या दिवस त्यांनी त्याच्यावरती कष्ट केलेले आणि 90 दिवसात आपल्याला कोर्टाने सांगितले त्यांना निर्णय घ्या. आपण जर त्यांच्याशी संपर्क साधला नाही तर त्यांना काही स्वप्न पडणारच नाही. त्याच्यामुळं आपल्याला ही लढाई शेवटच्या टप्प्यात आलेली असताना गटतट अजून सांगा सगळ्यांना समजून, याच्यामध्ये गटतट आणू नका. गायरान जमिनीचा तुम्ही जो कोणता कागद तहसील कार्यालयात जाऊन काढता त्याच्यावरती यशवंत खंडागळेचंच नाव असेल, हे पण मी या ठिकाणी निश्चित करतो. कारण पोट तिडकीने सांगतो की गायरान जमिनीचा इतका पाठपुरावा माझ्या इतका कुणीच केलेला नाही. कुणी सांगा मी एवढा त्याचा पाठपुरावा केलाय, माझ्या एवढा कुणी केलेला नाही. जे कुणी माझ्या बरोबर आले त्यांच्याही बरोबर आम्ही घेण्याचा प्रयत्न केला ह्याच्यात, आणि जे आले नाहीत त्यांनाही बरोबर घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु आलेली जी लढाई ही शेवटच्या टप्प्यात आलेली लढाई, त्याच्यामुळं तुमचे गट तट विसरा, आपली गायरान जमीन मिळाली पाहिजे हाच एकमेव हेतू त्या ठिकाणी जबाबदारीने डोळ्यात ठेवा, डोळ्यासमोर ठेवा. आणि आपण आपले नातेवाईक, मी जबाबदारीने अजून एक सांगतो की आपले नातेवाईक जे या कार्यक्रमाला आले नसतील पण ते जमीन कसत असते त्यांनाही निरोप द्या, त्यांच्यापर्यंत हा निरोप जाऊन द्या की आपण त्या ठिकाणी आष्टीला आपल्याला एकत्र जमायचंय, आपल्याला ही मोठी ताकद त्या ठिकाणी दाखवायची आणि शेवटच्या टप्प्यात कोर्टाच्या आधारावरती आपल्याला हे गायरान जमिनीचे प्रकरण निकाली काढायचे. जे माझे अडाणी बांधव आहेत, माझ्या मी सगळ्यात जास्त सांगेन जबाबदारपूर्वक की भिल्ल समाजाने माझ्यावर एवढं प्रेम केलेलं आहे आणि ते करतेत बी, अतिशय इमानदार प्राणी आहेत ते, इमानदार, अतिशय इमानदारी त्यांची, इतकी इमानदारी मी माझ्या एवढ्या ह्याच्यात कुणाकडे दिसलेली नाही. भोळे भाबडे लोक आहेत, तुमच्यातले सुद्धा जे मत गैरसमज असते समज असते ते सुद्धा एवढ्या एका विषयात काढा. मी सगळ्यांच्या समोर हात जोडून माझी विनंती करतो, ह्याच्यात तुमच्या एवढीशा किरकोळ गोष्टीमुळे ह्याच्यात सगळ्यांचे नुकसान होऊ शकते. तुम्ही कुठेही जा, त्याच्यात कागद आपल्याकडे जेवढं काही रेकॉर्ड आहे तेवढं रेकॉर्ड कुणाकडेही नाही. बाबासाहेबांच्या शक्तीवर सांगतो, कुणाचंही नुकसान करणं आपल्याला आपल्या स्वभावातच नाही. बरं, जे कुणी येते त्यांच्या बी त्यांच्यासाठी लढतो तर आपण हे गायरान जमिनीवर आपण काही सांगतो का सुभाष माळी आले तर मग सुभाष माळीच आमच्या बरोबर एकट्याच आहे. जे कुणी आलेत नाही आलेत त्यांनाही आपण बरोबर घेऊन चाललेलो आहे त्याच्यात, लक्षात घ्या. काही लोक याच्यामध्ये उद्याच्याला हे आपल्या ऑर्डर काही आर्थिक व्यवहार बी करते, कुणालाही पैसे द्यायची आवश्यकता नाही, परस्पर काही उद्योग करायची गरज नाही. कोर्टाने आदेश दिलेला आहे आपल्याबरोबर. आपल्याला फक्त त्या कोर्टाची ऑर्डरची कशी आपल्याला त्याच्याकडून अंमलबजावणी करून घ्यायची याच्यासाठी आपल्याला पैसे लागणार नाहीत, पण तुमची जनशक्ती मागं लागणार आहे. आणि ती जर तुम्ही उभा केली तर आता हे जे 90 दिवस आहेत ते आपले आहेत, राहिलेले 73 दिवस आपल्यासाठी राहिलेले. फक्त गायरान एवढ्या एका विषयासाठी तुम्ही हा विषय थोडा बाजूला ठेवा. अनेक संघटना होत्या, अनेक पक्ष येते, अनेक लोक येते, हा, पण ही जी लढाई, या लढाईला कुठेही रस्त्याच्या बाजूला गालबोट लागू देऊ नका, एवढी आपल्याला माझी या ठिकाणी विनंती.
गायरान धारकाचे प्रणेते यशवंत खंडागळे यांनी वेळोवेळी पाठपुरावा केल्यानंतर प्रथमच त्यांनी आष्टी येथील शासकीय विश्रामगृहात बैठकीचे आयोजन केलेलं आहे आणि या ठिकाणी ते स्वतः आहेत आणि त्याचबरोबर समस्त गायरान धारक ही त्या या बैठकीला आलेले आहेत. काय सांगणार आहेत, आज बैठक आपण आयोजित केलेली आहे?
आष्टी तालुक्यातील नवे संबंध महाराष्ट्रातील ज्या गायरान जमिनीची चळवळ या ठिकाणी उभा राहिली होती त्याच्यातील मोठी चळवळ आम्ही आष्टी तालुक्यामध्ये नावारूपाला आणलेली आहे. गेल्या 25-30 वर्षापासून आम्ही इथल्या शासकीय गायरान जमिनीवरील अतिक्रमणे नियमित करण्यात यावेत याबाबत सतत शासनाशी भांडत राहिलोत, कोर्टाशी भांडत राहिलोत. या सगळ्या लढाई लढत असताना आम्ही कालच्या 14 ऑगस्टला महामहिम हायकोर्टामध्ये मी रीट दाखल केली होती. त्या रीटच्या अनुषंगाने महामहिम हायकोर्टाने जिल्हाधिकारी बीड यांना 90 दिवसामधील आष्टी तालुक्यातील जे गायरान जमिनी आहेत त्यावरती तात्काळ निर्णय घ्या अशा पद्धतीची आदेश, अशा पद्धतीचा स्पष्ट आदेश माननीय उच्च न्यायालयाने बीडच्या जिल्हाधिकाऱ्यांना दिलेला आहे. 14 सप्टेंबरला 14 ऑगस्टला जी ऑर्डर झाली होती त्या 14 ऑगस्टच्या ऑर्डरमध्ये म्हणजे पिरियड टाकून दिलेला नव्हता. आम्ही परत त्याच्यामध्ये सिव्हिल ॲप्लिकेशन दाखल करून त्याच्यामध्ये महामहिम मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने 90 दिवसामध्ये सदरचे अतिक्रमण जे प्रस्ताव आहेत त्यावरती तात्काळ निर्णय घ्या असे स्पष्ट आदेश माननीय जिल्हाधिकारी बीड यांना दिलेले आहेत. या सगळ्या बाबीची माहिती करून देण्यासाठी, कारण इथला असणारा आमचा दलित असेल, आदिवासी असेल, भटका असेल, विमुक्त असेल, हा पूर्णतः अनाडी समाज आहे. यांना हे जनते म्हणजे यांना जनतेशी फार हा निगडीत राहणारा समाज नाही आमचा आदिवासी समाज. त्यांना याची माहिती व्हावी आणि ते जे हक्क त्यांचा जो हक्क आहे तो त्यांना मिळला जावा याबाबत आज आम्ही या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपाची गायरान धारकांची एक बैठक आयोजित केलेली होती.
आमच्या सगळ्या बैठकीमध्ये हे ठरलेलं आहे की येणाऱ्या काही दिवसामध्ये आम्ही तो समस्त तालुक्यातील जे गायरान जमिनीवर कष्ट करून खातायत त्या संपूर्ण शेतकऱ्यांचा एक महामेळावा, मोठा मेळावा आष्टी या ठिकाणी आयोजित करणार आहोत. त्याची तारीख आम्ही येत्या 2 दिवसामध्ये वृत्तपत्रामधून आणि संपूर्ण कार्यकर्त्यांना फोनद्वारे ती तारीख कळवणार आहोत. त्या दिवशी आम्ही या ठिकाणी मोठ्या संख्येने जमून आम्ही त्या ठिकाणी माननीय तहसीलदार, जिल्हाधिकाऱ्यांचे प्रतिनिधी यांना बोलून जे माननीय हायकोर्टाने निर्णय दिलेला आहे आणि आमचे जे गावाच्या आमच्या ज्या गावांचे जे जे लाभार्थी आहेत यांची यामधला एकही माणूस त्या ठिकाणी वंचित राहणार नाही, त्या ठिकाणी त्याचा हक्क हिरावून कोणी घेणार नाही. याबाबत मी, माझी संपूर्ण संघटना, आम्ही सर्व मिळून या सगळ्या या ठिकाणी दक्ष राहून कोणावरही अन्याय होणार नाही आणि कुणीही त्या ठिकाणी अतिरिक्त घुसणार नाही याची सुद्धा आम्ही खबरदारी घेऊन शासनाच्या माध्यमातून यांच्या नावावरती गायरान जमीन झाल्याशिवाय आम्ही आता स्वस्त बसणार नाही.
निश्चितच या ठिकाणी सांगितलेलं आहे यशवंत खंडागळे की येणाऱ्या काही दिवसामध्ये सर्व गायरान धारकांना सोबत घेऊन तहसीलदार यांना रितसर या सर्व मागण्याचं निवेदन देऊन एकही गायरान धारक वंचित राहता कामा नये, असंच या ठिकाणी यशवंत खंडागळे यांनी झुंज मराठीचे बोलताना सांगितलेलं आहे. कॅमेरामन अमोल घोडकेसह संदीप जाधव, आष्टी, बीड.